राज्यात थंडीची लाट पसरली. पुणेकरांना चांगलाच गारठा जाणवतोय, कारण पुण्याचं तापमान थेट नऊ अंशांवर घसरले. महत्त्वाचं म्हणजे महाबळेश्वरपेक्षाही पुण्यात जास्त थंडी असल्याची नोंद झाली. तर दुसरीकडे साताऱ्यात तेरा अंश सेल्सिअस, सांगलीमध्ये पंधरा अंश सेल्सिअस आणि सोलापुरातला पारा सोळा अंशांपर्यंत घसरलाय. बंगालच्या उपसागरातील दिटवाह चक्रीवादळ आणि उत्तरेकडील थंड वाऱ्यांमुळे पश्चिम महाराष्ट्रामधला गारठा वाढलेला आहे. त्यामुळे पुण्यातलं तापमान थेट नऊ अंशांवर गेलं आहे. बघा, पुणे, नंदुरबार मध्ये yellow alert दिलाय. धुळे, जळगावमध्येही थंडीचा yellow alert दिलाय. तर नाशिकमध्येही yellow alert दिलाय. अहिल्यानगर आणि पुण्यात थंडीचा yellow alert दिलाय. पुण्यातलं तापमान थेट नऊ अंशांवर गेलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.